नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. पुण्यात पावसाने चांगलीच बॅटिंग केली आहे. पुणे जिल्ह्याला आज रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. शहरातील सिंहगड रोडवरील घले सोसायटी पाण्याखाली गेल्या आहेत. लोकांच्या कमरे इतकं पाण्यातून लोकांना वाट काढावी लागते. अनेक ठिकाणी अशी स्थिती आहे. पुणे जिल्ह्यात गेल्या काही तासांपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जात असून पुण्यातील शाळा आणि महाविद्यालयांना देखील सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मुसळधार पाऊस राज्याच्या विविध भागात कोसळत आहे. पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहे. काही ठिकाणी पूर परिस्थिती देखील निर्माण झाली आहे. कोल्हापुरात देखील मुसळधार पाऊस सुरू आहे. कोल्हापुरात पंचगंगा नदीनं धोक्याची पातळी गाठली. पंचगंगा नदीची पाणी पातळी त्रेचाळीस फुटांवर पोहोचली असून जिल्ह्यातील एक्क्याऐंशी बंधारे पूर्णपणे पाण्याखाली गेले आहेत. कोल्हापूर रत्नागिरी महामार्ग देखील वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. मुंबईत पहाटेपासून जोरदार पाऊस कोसळत आहे. पावसामुळे रस्त्यांवर पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. मुसळधार पावसामुळे अंधेरी सबवे तीन फुटापर्यंत पाण्याखाली गेलाय. त्यामुळे अंधेरी सबवे दुसऱ्यांदा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. वाहतूक पोलिसांकडून बॅरिकेड लावून सबवे वाहतुकीसाठी बंद केलाय. वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. मुंबईत पहाटेपासून पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळते. पावसामुळे रस्त्यांवर पाणी साचल्यास सुरुवात झाली. अशातच या पावसाचा परिणाम जो तो रेल्वे वाहतुकीसोबतच रस्ते वाहतुकीला देखील झालाय. बोरिवलीहून वांद्रेच्या दिशेने जाणाऱ्या पश्चिम द्रुतगती महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं देखील पाहायला मिळालं. पुण्यात सध्या सातत्याने मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं शहरात मोठ्या प्रमाणावर पाणी साचण्यास सुरुवात झाली आणि शहराला तलावाचं स्वरूप प्राप्त झाले. अनेक ठिकाणी नागरिक अडकून पडल्याच्या घटनाही समोर आल्या. या लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी आणि पूरपरिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लष्कराला पाचारण करण्याचे निर्देश प्रशासनाला दिले आहेत.